जय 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 भीम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय Bhima koregao. मित्रांनो, मी जात आहे Bhima koregao येथे. आज पण काय तयारी होत आहे मी संध्याकाळी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग चला जाऊया. बघू शकता आज 30 तारीख आहे. किती मस्तपणे किती छान लाइटिंग लावण्यात आलेली आहे. हे बघा, खूप छान पद्धतीने विजयस्तंभ सजवण्यात आला आहे मित्रांनो. हे बघू शकता. विजयस्तंभ
आम्ही गाडीत राहतो तो.
झाडांना लाईट देऊन शोभा वाढवण्यात आलेली आहे मित्रांनो. भीम अनुयायी येत जात आहेत, दर्शन घेऊन जात आहेत, मानवंदना देऊन जात आहेत. कारण की 1 तारखेला दर्शन भेटत नसतं मित्रांनो, खूप गर्दी असते, त्यामुळं लांबून दर्शन भेटतं. त्यामुळं आज उद्या येऊन भीम अनुयायी दर्शन घेऊन जातात मित्रांनो. हे बघू शकता, थोडंसं आणखी काहीतरी काम चालू आहे मित्रांनो. हे बघू शकता, JCB या ठिकाणी आहे. फुलांची सजावट विजयस्तंभाच्या खाली करण्यात येत आहे मित्रांनो. हे बघू शकता, क्रेनच्या साहाय्याने थोडंसं काम राहिलेलं आहे. लेबर लोक काम करत आहे मित्रांनो, बघू शकता, मुरुम ओढत आहेत. प्लायवूडला फळ्या मारत आहे मित्रांनो, कारण की पाय वगैरे घसरू नये त्यासाठी. विजयस्तंभ खूप छान पद्धतीने सजवण्यात येत आहे मित्रांनो. बघू शकता, बाबासाहेबाचं छायाचित्र फ्लेक्स फ्रेम किती छान पद्धतीने लावण्यात आलेली आहे, हे बघू शकता. त्याचबरोबर संविधानाचं फ्रेम खूप छान पद्धतीने सजवण्यात आलेले आहे.
ह्या क्रेनच्या सहाय्याने काम चालू आहे मित्रांनो. आज संपूर्ण काम संपन्न होणार आहे. उद्यापासून दर्शनासाठी भीम अनुयायी येत असणार आहेत. उद्या परवा 2 दिवस मित्रांनो. लांबून लांबून भीम अनुयायी येत असतात. आज उद्या दर्शन घेण्यासाठी आपल्या 500 पूर्वजांना मानवंदना देण्यासाठी ते आलेले असतात. बाबासाहेब पण येऊन गेले होते मित्रांनो 1 जानेवारी 1927 रोजी. त्याचबरोबर आनंदाची बातमी आहे, बाबासाहेब येऊन गेले होते, त्याचबरोबर त्या खुशीने 100 वर्ष होत आहेत मित्रांनो. बाबासाहेब येऊन गेले होते याच ठिकाणी मित्रांनो, याच ठिकाणी बसून फोटो काढले होतं बाबासाहेबांनी आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी बाबासाहेबांचं पण फ्रेम लावण्यात येणार आहे मित्रांनो. हेच काम चालू आहे, बघू शकता. चला मग मित्रांनो, तिकडं फुलांनी सजवलेला हार दाखवतो, कशा प्रकारे सजवण्यात येतो या ठिकाणी लावण्यात येत असतो मित्रांनो सजून. इकडे भंतेजी आहेत. बघू शकता इकडं कशा प्रकारे हार तयार करत आहेत. विजयस्तंभ पूर्णपणे आज सजवण्यात येणार आहे मित्रांनो. उद्यासाठी काहीच काम राहणार नाही. बघू शकता जिकडे तिकडे फोटो व्हिडिओ काढत आहेत मित्रांनो. आज थोडीशी गर्दी कमी आहे मित्रांनो, उद्या प्रमाणामध्ये खूप गर्दी राहील मित्रांनो. आणि त्याचबरोबर 1 तारखेला तर विचारूच नका, खूप गर्दी राहील. दर्शनासाठी जागा थांबायला मिळणार नाही मित्रांनो.
थोडंसं मुरुमचं काहीतरी काम चालू आहे मित्रांनो, JCB द्वारे करण्यात येत आहे. या प्लायवूडला घसरू नये म्हणून लाकडी पट्ट्या मारण्यात आलेले आहे, ते बघू शकता, पाय वगैरे घसरू नये म्हणून. फुलांच्या हारा बघू शकता तयार करून ठेवण्यात आलेले आहेत, आज लावण्यात येणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर या चिंचेच्या झाडाला लाइटिंग खूप मस्त सजवलेली आहे मित्रांनो, कलर वेगवेगळे. फुलांचा हार कसा सजवत आहे मित्रांनो बघू शकता. लेबर लोक. इकडे पण बघू शकता मित्रांनो, फुलांनी किती खूप छान पद्धतीने सजवण्यात आलेले आहे. विजयस्तंभाला लावण्यासाठी खालून अजून थोडंसं काम राहिलेलं आहे, आज पूर्ण होऊन जाईल. भंतीजी इकडे अनुयायी आम्ही पण आलेले मित्रांनो. या ठिकाणी पोलिसांचा खूप जबरदस्त बंदोबस्त करण्यात आलेला मित्रांनो, काय होऊ नये म्हणून. सगळीकडे लाईटी लावण्यात आलेली मित्रांनो, हे बघू शकता. काल मी याच ठिकाणातून व्हिडिओ काढला होता, या ठिकाणी लाईट लावण्यात आलं नव्हतं, आज लावण्यात आलं आहे लाईटिंग सगळीकडे. विजयस्तंभाचा आजूबाजूचा परिसर, कारण की भीम अनुयायी आलेले असतात, त्यांना झोपण्यासाठी ही मोकळी जागा आहे. इकडे बघू शकता मित्रांनो, इकडं पुस्तकासाठी, फोटोसाठी, शिबिरासाठी ही जागा आहे मित्रांनो, ही बघू शकता. त्या ठिकाणी मंडप मारलेले आहे. त्या ठिकाणी कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं.
इकडे कोणतं तरी नेता येणार, त्यांचा कार्यक्रम असणार, त्यांचं भाषण असणार मित्रांनो. या ठिकाणी लाईट गेलेली मित्रांनो, का बंद करण्यात आलेली आहे, बंद करण्यात आलेली मित्रांनो या ठिकाणची लाईट, त्यामुळं एकदमसा अंधार झाला. बघू शकता आपले भीम अनुयायी आंधळी आलेले मानवंदना देण्यासाठी. खूप अशा लोकांचं वाईट वाटतं मित्रांनो, आता काय करणार. आपली पण इतकी चांगली परिस्थिती नाही की त्यांना मदत करावी. जेव्हा आपली परिस्थिती चांगली होईल तेव्हा नक्की मदत करेल अशा लोकांना. अजून पब्लिक येतच आहे मित्रांनो, बघू शकता दर्शनासाठी, मानवंदना देण्यासाठी आपल्या 500 शूरवीरांना. Bhima koregao येथे 1 जानेवारी 1818 या दिवशी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या कॅप्टन FF Staunton यांच्या नेतृत्वातील महाड बटालियनच्या 500 सैनिकांनी 28,000 सैन्यांचा पराभव केला होता मित्रांनो. महाड बटालियनच्या शौर्यांचे प्रतीक म्हणून Bhima koregao येथे ब्रिटिशांनी विजयस्तंभ बांधला मित्रांनो. आणि त्याचबरोबर 1 जानेवारी 1927 दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते मित्रांनो. आपल्या शूरवीरांना मानवंदना देऊन ते गेले होते या ठिकाणी. त्याचप्रमाणे मोठमोठ्याने संख्येने या ठिकाणी आपले भीम अनुयायी देशातल्या कानाकोपऱ्यातून व बाहेर देशातून देखील अनुयायी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत असतात दरवर्षी. खूप गर्दी असते मित्रांनो, लाखो संख्येने अनुयायी येत असतात मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अनुयायी आलेले आहेत या ठिकाणी, जय भीमचा नारा देत आहेत. म्हणलं की मित्रांनो वेगळाच विषय आहे, अंगाला काटा येतो मित्रांनो बाबासाहेबांचं नाव ऐकलं तरी. ज्या बाबामुळे तरी आज आपण जिवंत आहोत मित्रांनो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देव म्हणून आपल्या नशिबात आले, आपलं नशीब सुधरवून गेले. ते स्वतःचा व आपल्या परिवाराचा कधीही त्यांनी विचार केला नाही, केवळ आपल्या समाजातील लोकांचा विचार त्यांनी केला. कोणता देव धावून आला नाही, कोणता माणूस धावून आला नाही मित्रांनो, ते फक्त आपले बाबासाहेब आले धावून आपल्या गोरगरिबांना मदत करण्यासाठी. मित्रांनो, जर बाबासाहेब नसते तर मी पण आज तुम्हाला हे व्हिडिओ पण दाखवला नसतो. मित्रांनो, आपण कुठं असतो हे पण माहीत नव्हतं, कशी परिस्थिती असेल तेव्हाची आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे मित्रांनो, जास्त सांगण्यात काय अर्थ नाही. मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघत आहात कॉमेंट करून नक्की कळवा मित्रांनो, कारण की मला पण कळू द्या की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे, मला कळेल. या ठिकाणी पोलीस पण विजयस्तंभाचा फोटो घेत आहेत मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी कोणतरी आलेलं आहे, चला तुम्हाला दाखवतो कोण आले, पाहूयात. बाबासाहेबांचा जय जयकार करायला तुम्हाला दाखवतो. कर्नाटकमधून आलेले दिसतात मित्रांनो, भीम अनुयायी.
ಬೆಳೆಯುವ ಪೈರು ಮೊಳಕೆಯಲ್ಲಿಯೇ ಪ್ರತಿಭೆಯ ಬೆಳೆದನು.
कन्नडमधून बाबासाहेबांचं गाणं गात आहेत मित्रांनो.
ವಿಶ್ವ ಮಾನವನ ಸಾಹಸಗಾಥೆ ದೇಶಭಕ್ತರೇ ನೀವೇ. ಜೈ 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 ಭೀಮ್.
जय भीम, जय भीम.
कर्नाटक दलित संघर्ष समिती, ओके, इथून आलेले मित्रांनो. मला कन्नड पण येतं वाचता. पूर्णपणे काय लिहिलेलं आहे तुम्हाला दाखवलं असं वाचून करून देऊ. ते मध्ये थांबलेले आहेत, व्यवस्थित आलेलं नाही मित्रांनो, सांगतो तुम्हाला. माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो, कर्नाटकमधून अनुयायी आलेले आहेत विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी. खूप देशातल्या कानाकोपऱ्यातून आलेले असतात मित्रांनो, आपल्या भारतातूनच नव्हे अख्ख्या देशामधून आलेले असतात आपले भीम अनुयायी. हेच आहे आपली शान, हेच आहे आपलं अस्तित्व, Bhima koregao. चला मग मित्रांनो, शेवटपर्यंत अजून व्हिडिओ बघत राहा, मी आणखी तुम्हाला काय काय दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, विजयस्तंभावरती आपल्या 500 शूरवीरांचे नाव कोरण्यात आलेले आहे. तुम्हाला मी दाखवू शकतो. आतमध्ये तर जाण्यास परवानगी नाही, मी तरी पण लांबून दाखवतो. 49 ते 50 जणांचे नाव आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपले 500 पैकी 50 शूरवीरांचे नाव कोरण्यात आलेले मित्रांनो. या ठिकाणी झूम करून दाखवत आहे. आपला मोबाईल एवढा काय खास नाही कॅमेरा आपल्या मोबाईलचा. ते बघू शकता, या ठिकाणी कोरण्यात आलेले आपल्या शूरवीरांचे नाव या ठिकाणी लिहिण्यात आलेले. काय लिहिण्यात आहे मित्रांनो, मोबाईलचा एवढा कॅमेरा खास नाही, तर तुम्हाला वाचायला तर कमेंट करून नक्की सांगा. हेच आहे आपली शान Bhima koregao. जय भीम मित्रांनो. आणखीन काय घडणार आहे आज तुम्हाला सर्व दाखवणार आहे.
पिवळ्या कलरचा.
आज 30 तारीख, उद्या 31, परवा 1. हा परिसर पूर्णपणे भरून जाणार मित्रांनो. उद्या आणि परवा म्हणजे 31 आणि 1 तारखेला. आपले भीम अनुयायी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड प्रचंड प्रमाणे गर्दी करतात मित्रांनो. आपल्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी आलेले असतात. हेच तरी आपली एकी पाहिजे.
जसं एक एक विमानात तळस असतं, तसंच एक एक माणसाने अख्खं भीमा कोरेगाव भरून गेलेलं असतं मित्रांनो. लाखोच्या संख्येने आलेले असतात आपले अनुयायी. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय भीमा कोरेगाव. चला मग, गुड नाईट.